पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आणि प्रज्ञाशोध परीक्षेची फी जिल्हा परिषदेच्या सेसमधून भरण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी दिली.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं इयत्ता पाचवी आणि आठवीपर्यंतच्या शिष्यवृत्ती तसंच प्रज्ञाशोध परीक्षेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची फी जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून भरण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं या परीक्षेमध्ये सहभाग घेता यावा यासाठी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शिक्षकांचं प्रशिक्षण होणार असून याबाबत विद्यार्थी आणि पालकांनी या परीक्षेत सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने जे जिल्हा परिषदेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इयत्ता पाचवी आणि आठवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येते, त्या परीक्षेसाठी बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांची जी परीक्षा फी आहे ते सेसमधून जिल्हा परिषदेमार्फत भरली जाते. म्हणून या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं या स्पर्धा परीक्षेमध्ये प्रदर्शित करता यावं, त्यांचा सहभाग चांगला राहावा याच्यासाठी आपण त्या संबंधित शिक्षकांना मार्गदर्शन जे सत्र आहे ते सत्र आयोजित केलेलं आहे पुढच्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये. त्याचबरोबर हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा सराव परीक्षापूर्वी चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक आणि शेवटच्या आठवड्यामध्ये एक अशा पद्धतीनं आपण त्या सराव चाचण्या डिसेंबरमध्ये 2, जानेवारीमध्ये पण 2 अशा एकूण 4 सराव चाचण्यांचं केंद्रस्तरावर आयोजन करत आहोत. त्याचबरोबर प्रज्ञाशोध परीक्षा जी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी चौथी आणि सातवीला बसलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपण प्रज्ञाशोध परीक्षा पण यावर्षीपासून सुरू करत आहोत, जेणेकरून या प्रज्ञाशोध परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सराव चांगल्या पद्धतीनं झाल्यानंतर पुढच्या वर्षीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सोलापूर जिल्ह्याचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत ते आणखी चांगल्या पद्धतीनं या पाचव्या आणि आठवीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये, नवोदयाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होतील. म्हणून सर्व पालक आणि शिक्षकांना माझं आवाहन आहे की आपण सोलापूर जिल्ह्याचे जे सर्व विद्यार्थी आहेत यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा इयत्ता पाचवी, आठवी, नवोदय आणि NMMS या स्पर्धा परीक्षांची चांगल्या प्रकारे तयारी करून घेऊन सोलापूर जिल्ह्याचा स्पर्धा परीक्षेमधला सहभाग आणि यशाचा टक्का वाढवावा असं प्रशासनाच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.